आज नवरात्रीचा दुसरा दिवस, तर म्हटलं चला सकाळी सकाळी भुकेसाठी एकदम हे जर पिलं तर खूप वेळापर्यंत भूकच लागत नाही. तर चला आपण बनवूया हा मिल्कशेक. मी इथे मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथे अंजीर घालून घेतले, खजूर घालून घेतले 4. तर आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी पिस्ता घालून घेतला आहे आणि बदाम घालून घेतले आहे. यामध्ये तुम्ही काही दुसरं अजून ॲड करू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. एका जणासाठी हे खूप परफेक्ट आहे. तर यामध्ये मला जेवढं हवं होतं तेवढा मी इथे दूध घालून घेतलं आहे. तुम्ही दूध आणि पाणी दोघं मिक्ससुद्धा करू शकता. आता हे सगळं घालून घेतल्यानंतर मी मिक्सरला लावून घेते. त्यात साखर किंवा गूळ काहीच घातलेलं नाही आहे. मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. मिक्सरला 5 ते 7 मिनटं एकदम छान फिरवून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर असा घट्टसर आपला हा मिल्कशेक तयार होतो. नवरात्रीसाठी स्पेशल हा मस्तपैकी असा मिल्कशेक. आता आपला हा मिल्कशेक रेडी आहे. तुम्हाला हा मिल्कशेक कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तुम्ही जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.